माननीय श्री बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांनी आपल्या सर्व महिलांसाठी अ, देवदर्शनाचे मोलाचे सहकार्य केले.
आजची खरं महिलांना बाबाजी काळ्यांची ट्रिप आहे, पण खूप सुंदर झाली. असंच महिलांना माझं सांगणे की त्यांनी जी आपली काळजी घेतली तशी आपण त्यांची काळजी घ्यावी.
नीला पण गेलो, त्र्यंबकेश्वरला पुनर्दर्शन झालं, जेवणाची पण सोय झाली.
जाया माराया आम्हाला बळदे, रायगडाची जगदंबा ही आज तुला आळवी, लेख सुनांची अखेरची तू आस आज माऊली, समजांना मुक्त कराया निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे.